जगातील मोठमोठ्या कंपन्यांच्या प्रमुख पदांवर अनेक भारतीय लोक आपला डंका वाजवत आहेत. मग ते यूट्यूबचे, गुगलचे, मायक्रोसॉफ्टचे सीईओ असोत किंवा वर्ल्ड बँकेचे प्रेसिडेंट असोत. त्यातच आता एका भारतीय नागरिकाची एअर न्यूझीलंड या एअरलाईनचा सीईओ म्हणून घोषणा करण्यात आली आहे. निखिल रविशंकर असं त्यांचं नाव. भारतात जन्म झालेले निखिल यांचं शिक्षण ऑकलंड विद्यापीठात झालं आहे. ते विद्यापीठाच्या स्ट्रॅटेजिक सी आय ओ प्रोग्रामचे सल्लागार देखील आहेत. दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांना अधिकृतपणे न्यूझीलंड एअरलाईनचं सीईओ पद दिलं जाणार आहे. निखिल रविशंकर यांची सीईओ म्हणून नियुक्ती अशा वेळी होत आहे जेव्हा न्यूझीलंड एअरलाईन एका मोठ्या आर्थिक संघर्षातून बाहेर पडत आहे. आणि आता जगाला पण कळलंय की भारतीय लोक जर प्रमुख पदावर असले तर ते आपल्या कंपनीसाठी सर्वोपरी प्रयत्न करतात. हा विश्वास आज नव्या भारताने कमवला आहे. आगामी काळात निश्चितच निखिल रविशंकर न्यूझीलंड एअरलाईनना एका उंचीवर घेऊन जातील यात कोणतीही शंका नाही. सर्व भारतीयांकडून त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.